दसरा मेळाव्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेत दाखल झालेले माजी आमदार राजन तेली यांचे सिंधुदुर्ग जिल्ह्यात जोरदार स्वागत करण्यात आले. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बांदा खामदेव येथे शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीने उत्साहपूर्ण स्वागत करण्यात आले. यावेळी कुडाळ मालवणचे आमदार माननीय निलेश राणे यांनी संकष्टी चतुर्थीच्या शुभप्रसंगी इन्सुली येथील सुप्रसिद्ध श्री गणेश मंदिरात जाऊन गणरायाच्या चरणी मनोभावे दर्शन घेतले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब, माजी आमदार राजन तेली आणि असंख्य शिवसैनिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सावंतवाडी येथील माजी मंत्री व आमदार दीपक केसरकर यांच्या कार्यालयात काही दिवसापूर्वी शिवसेना पक्षात प्रवेश केलेल्या माजी आमदार राजन तेली यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिंधुदुर्गातील कुडाळ येथे महायुती जनसंपर्क कार्यालयात शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीने यांचे उत्साहपूर्ण स्वागत करण्यात आले. याप्रसंगी शिवसेना उपनेते संजय आंग्रे, संजय पडते, दादा साहिल, विनायक राणे, नगराध्यक्षा सौ प्राजक्ता बांदेकर, अरविंद करलकर, नगरसेवक विलास कुडाळकर, ओंकार तेली आदी मान्यवर उपस्थित होते. सिंधुदुर्गातील कणकवली येथे सिंधुदुर्ग शिवसेना जिल्हा मध्यवर्ती संपर्क कार्यालयात शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीने यांचे उत्साहपूर्ण स्वागत करण्यात आले. याप्रसंगी शिवसेना उपनेते श्री संजय आंग्रे, श्री संजय पडते, वर्षा कुडाळकर, मंगेश गुरव, संदेश पटेल आदी मान्यवर उपस्थित होते. Number one Nirdhar News, Sindhudurg.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. प्रिझिन्स furniture mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा C G M furniture mall, P fifty, M I D C, Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.